सध्या देशात लोकसभा निवडणुका सुरू आहेत. मतदानानंतर बोटावर लावलेली शाई दाखवून काढलेले फोटोज आपण सध्या पाहतोय. पण ही शाई लावण्याची प्रथा कधी सुरू झाली? ही शाई कुठे बनते? ती लवकर का जात नाही? याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी हरिता पुराणिक, तुम्ही पाहताय Lokmat. तर ही मतदानानंतर बोटाला लावली जाणारी शाई कुठे बनवली जाते? भारतातल्या निवडणुकांमध्ये वापरण्यात येणारी निळी शाई भारतातच तयार होते. Mysore Paint and Varnish Limited he company ही निळी शाई तयार करते. ही शाई सरकार किंवा निवडणुकीशी संबंधित एजन्सी खरेदी करते आणि कंपनी त्यांना ती पुरवते. आता ही शाई कशी बनवली जाते? निवडणुकीची शाई बनवण्यासाठी सिल्वर नायट्रेट रसायनाचा वापर केला जातो. ही शाई थोडी वेगळी असते. पाण्याच्या संपर्कात आल्यावर ती आणखी डार्क होते, पटकन पुसली जात नाही. साधारण 72 तास ती बोटावर राहते. ही शाई बोटावर लागल्यावर त्यातलं सिल्वर नायट्रेट आपल्या शरीरात असलेल्या मिठाच्या संपर्कात येतं आणि सिल्वर क्लोराईड तयार होतं. जेव्हा ते सिल्वर क्लोराईड पाण्यात विरघळतं तेव्हा त्वचेवरती ती घट्ट बसते, म्हणून ती लवकर जात नाही. आता या शाई लावण्याचा इतिहास काय? तर 1962च्या निवडणुकीत पहिल्यांदा शाईचा वापर केला गेला होता असं सांगितलं जातं. ही शाई बनवण्याचा फॉर्म्युला नवी दिल्लीच्या CSIRच्या राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळेने पहिले शोधला होता. नंतर ती बनवण्याचा परवाना कर्नाटकातल्या Mysore Paint and Varnish Limited या कंपनीला देण्यात आला आणि सध्या भारतामध्ये फक्त या ठिकाणीच ही शाई बनवली जाते. त्यामुळे आता तुम्ही जर का मतदान केलं असेल किंवा यानंतर करणार असाल तर हा व्हिडिओ अवश्य पहा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये अवश्य पाठवा. पाहत रहा Lokmat. धन्यवाद.